नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा शची काय चालू आहे शचीचे.
कोण आहे कोण आहे? झोपून पाहते का आता?
कोण आहे?
शचीने फर्स्ट टाईम अल्बम बघितला. सर्वांना ओळखत होती कोण कोण आहे कोण कोण नाही, आणि बघून लाजत होती, हसत होती.
मामा मामा कुठे आहे मामा?
अशा प्रकारे सचीचं इकडे एंटरटेनमेंट चालू होतं आणि इकडे चालू होतं मम्मीचा स्वयंपाक. तर आज स्वयंपाकात ती बनवत आहे अलखन लावून टोमॅटोची लाल मसाली भाजी. तर मग चला बघूयात कशी करतात टोमॅटोची लाल मसाली अलखन लावून भाजी. त्यासाठी आता काढायचा आहे आधी मसाला. मसाल्यामध्ये आपण घेणार आहे खोबरं, दोन काजू, दोन बदाम, दोन गोडंबी आणि थोडेसे दोन तीन लसणाच्या पाकळ्या, थोडेसे धने, थोडासा खडा मसाला आणि हे सर्व जे आपण घेणार आहोत ते सर्व आधी भाजून घ्यायचं. भाजून झालं की हां आणि त्याच्यामध्ये थोडीशी खसखस घ्यायची, शोप वगैरे असं सर्व खड्या मसाल्यामध्ये जे येतं ते घ्यायचं. आणि त्यानंतर हे सर्व भाजून घ्यायचं. भाजून झालं की सर्व भाजून झाल्यानंतर त्याच तव्यावरती थोडंसं बेसन भाजायचं. ह्या बेसनलाच अलखन म्हणतात. काही भागामध्ये अलखन लावून म्हणतात तर काही भागामध्ये बेसन लावून म्हणत असतात. तर मग हे सर्व भाजून झालं की मग ते वाटून घ्यायचं. आईला पाटावरचंच आवडतं म्हणून ती पाटावरच वाटत असते. तर हे बघा आता ते चांगला असा मसाला, लाल मसाला, जसं आपण प्रत्येक भाजीला लाल मसाला भाजीला भा मसाला काढत असतो तसाच मसाला काढायचा आहे. मसाला वाटून घ्यायचा आहे बारीक असा. आणि मेन म्हणजे तर पाट्यावरच्या मसाल्याची, पाट्यावरच्या भाजीची एक वेगळीच चव येते. हे बघा मसाला तसा बारीक असा मसाला वाटून झालेला आहे आईचा. आता एका साईडला मसाला वाटून झाला, तिकडे थोडंसं पाणीसुद्धा गरम केलेलं आहे तिने भाजीसाठी. इकडे मसाला वाटणा होतो तोपर्यंत बारीक गॅसवर पाणी ठेवून दिलेलं होतं की ते गरम होते. ते प्रत्येक भाजीमध्ये गरम पाणीच ॲड करत असते. तिचं असं म्हणणं आहे की बुवा गरम पाणी जर ॲड केलं तर चव जात नाहीत भाजीची, थंड पाण्यामुळे चव जाते. हे बघा एका आता तिने टोमॅटो वगैरे कापून घेतले आणि आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम होऊ दिलं छान आणि थोडंसं मसाला टाकून बघितलं आहे तर तेल गरम झालं की नाही. मसाला भाजीला तेल छान असं गरम झालं पाहिजे.
जर आपण तसं थोडंसं थंडसुद्धा असलं तेल आणि जर मसाला टाकला तर मसाला कच्चा पण राहतो आणि त्याची चव पण जाते. त्यासाठी तेलच छान गरम झालं पाहिजे मसाला भाजीची. हे बघा, छान असं तेल गरम झाल्यानंतर मसाला टाकलेला आहे तिने आणि मस्त हलवून त्याला भाजून घ्यायचा तेलामध्ये छान असा. मग त्या मसाल्याला छान असं तेल सुटतं बाजूला. हे बघा, छान असा मसाला भाजणं चालू आहे आणि आपण बघू शकता की या साईडनंसुद्धा त्याला असं तेल सुटत आहे आणि तेल सुटलं म्हणजे हा मसाला झाला असं ते गृहीत असतं. हे बघा, जे आपण स पाणी होतं मसाल्याचं ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलं, ते थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मिक्स करून असं त्याला असं उकळी आल्यासारखं झालं की त्यामध्ये दुसरंवालं जे आपलं गरम केलेलं पाणी आहे ते त्यामध्ये टाकायचं. ही भाजी आम्ही तीन ते चार जणांच्या हिशोबाने बनवत आहे, त्या हिशोबाने सर्व माप आम्ही टाकत आहात. आपण आपल्या हिशोबाने केवढं लागतं त्या हिशोबाने टाकू शकतात. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि याच्यातच आता हे याच्यामध्ये थोडंसं ते जे बेसन आपण भाजून घेतलेलं होतं त्यात पाणी टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला आणि ते ह्या जे आपण सारण बनवलं भाजीचं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून त्याला असं छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की नंतर मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. हे बघा, आता त्यात टाकलं आहे मीठ. मीठ सर्वात शेवटी टाकायचं, काही जण आधी टाकतात तर काही नंतर टाकतात. तर मीठ टाकून झालं, उकळी येऊन झाली, त्यात आता टोमॅटो पण टाकून झाले आणि भाजी चांगली शिजून झाली आणि भाजी आता तयार आहे. आता अशी छान अशी टोमॅटोची भाजी आणि पोळी आम्ही जेवण केलं.
काय खाताय तू?
शचीचे सुद्धा जेवण वगैरे झालं, तिची आता एक झोपसुद्धा झाली आणि आता तीन चार वाजता शची झोपेतून उठलेली आहे.
कोणी दिली तुला आईस्क्रीम बाबा? कोणी दिली ग? बघ माझ्याकडे.
हे बघा, पप्पाने तिच्यासाठी आईस्क्रीम आणलेली आहे.
अरे वा, दाखव आईस्क्रीम, दाखव आईस्क्रीम. अरे वा, मस्त आहे, मस्त आहे.
आईस्क्रीमचा कोन ती आता खात आहे.
खा खा खा, हो खा.
आईस्क्रीम खूप आवडीची आहे आमच्या. कोणी खात असलं आणि जास्त अशी आईस्क्रीम खात नाही ती, पण तिला पाहिजे.
खा पटपट, सांडते मग ते.
कोणी काही खात असलं म्हणजे तिला पाहिजे. आता आईस्क्रीम वगैरे खाऊन झाली आमची, तर आता आम्हाला परत बाहेर जायचं आहे फिरायला.
हम्म, हो खा.
मग बाहेर नाही जायला पाहिजे म्हणून आता तिला घरातच कसं थांबवायचं म्हणून आता लावलेली लग्नाची कॅशेट. सकाळी लग्नाचा अल्बम बघितला, आता लग्नाचे व्हिडिओ बघणार आहेत. तर हे बघा, तोंडात बोट घालून आम्ही आता व्हिडिओ बघत आहे, कारण रागवलं की आमचं तोंडात बोट जातं डायरेक्ट. आणि इकडे काय वातावरण चेंज झालं, अचानक पाऊस यायला सुरुवात झाली. हे बघा, सर्वीकडे हवा हवाच हवा सुटलेली होती आणि पाऊसच पाऊस पडत आहे.
आणि एवढी हवा सुटलेली होती की जे मागे गुरांसाठी शेड काढलेलं होतं पत्र्यांचं, ते पूर्ण पत्र पडले. हे बघा, त्या बैलाच्या अंगावरच पत्तर पडलेलं आहे. पूर्ण पाऊस पाऊस पूर्ण पत्र उडून गेले. म्हणजे साईडचं शेड होतं त्याच्यावरती सुद्धा पत्र उडाले. सर्व साईडनं, काही गल्लीत, काही बाहेर तिकडे, असे खूप दूर दूरपर्यंत पत्र उडून गेले. आणि ते बैलाच्या अंगावर पडेल असल्या कारणानं पाण्यातच पप्पांनी ते काढले आणि ते लावणं सुरू केलं. पाणी चालूच होतं तर त्यांचं ते काढणं सुरू झालं. हे बघा, सर्व पत्र त्यांनी जमा केले. साईडला पण जे पडलेले होते ते पत्रसुद्धा जमा केले. आणि हे बघा, मम्मीसुद्धा गेली पप्पांची मदत करायला. आता जे ते बैलांच्या याच्यावरती होते वरती ठेवलेले, तिथं ते सर्व सर्व सेट करणं लावलं त्यांनी. हे बघा, काही अर्ध झालं पण आहे सेट, काही जे बाकी दोन चार बाकी होते ते पण आता ते सेट करत आहेत. हे पहा, वरती पण आलेले होते वरती उडून, ते पण खाली आणले आणि ते पण आता मम्मी पप्पा दोघं मिळून लावत आहेत. हे बघा, पाण्यामुळे सर्व म्हशीच म्हशी बाहेर आलेले आहेत. छोटे छोटे किटकुल असतात, त्यांना म्हशी म्हणतात. काय काय भागात काय म्हणतात ते काही माहिती नाही मला, पण इकडे म्हशी म्हणतात. अशा प्रकारे असं एक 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 सर्व पत्र त्यांनी लावले आणि वरती पाऊस सुरू चालूच होता. पावसातच त्यांचे पत्र लावणं चालू होते. हे बघा, सर्व पत्र लावून झाले आहेत त्यांचे. आता हे शेवटचं पत्र आहे की जे ते लावत आहेत. असं आहे खेडेगावातील शेतकऱ्याचं जीवन. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं शेअर करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.